VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. काल शिवसेना ठाकरे गटाचे पूर्व विदर्भ संघटक सुरेश साखरे तसेच nagpur जिल्हा संघटक राधेश्याम हटवार, koradi विभाग प्रमुख रोहित वाघमारे, स्वराज्य फाउंडेशनचे राजेश बावनकुळे यांनी koradi Mahagenco सहाशे साठ मुख्य प्रवेशद्वारावर सुरू असलेल्या प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांच्या आमरण उपोषण स्थळी भेट देऊन त्यांना आपले जाहीर समर्थन दिले.
koradi सहाशे साठ मेगावॅट प्रवेशद्वारावर, मुख्य प्रवेशद्वारावर या ठिकाणी जे आमरण उपोषण सुरू आहे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांचं, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विदर्भाचे समन्वयक आहेत सुरेश साखरेजी आज हे या ठिकाणी आपल्या समर्थकांना भेट द्यायला आले. त्यांच्यासोबत राधेश्याम हटवारजी आहेत, विदर्भ, nagpur जिल्ह्याचे संघटक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत या ठिकाणी रोहित वाघमारे जे आहेत, त्यांच्यासोबत आणि त्यांचे सहकारी आले. आज आपण बोलणार आहोत सुरेश भाऊ साखरे यांच्यासोबत. सुरेश भाऊ, या ठिकाणी मागच्या जवळपास चार दिवसापासून आंदोलन सुरू आहे, आज पाचवा दिवस आहे, तरी सुद्धा महाजनको प्रशासनाचे अजूनही डोळे उघडलेले नाहीये. स्थानिक आमदारांचे त्यांचे सुद्धा डोळे उघडलेले नाही. तर अशा पद्धतीचं जर सरकार राहिलं आणि अशा पद्धतीचं जर समजा या बेरोजगारांची थट्टा जर मांडली असेल तर आपण काय सांगणार त्याच्यावर?
जे आमरण उपोषणाला बसलेले आमचे बंधू आणि भगिनी आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत, सतरा तारखेपासून ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. इथले जे स्थानिक आमदार आहेत बावनकुळे साहेब, यांचा येण्या जाण्याचा मार्ग आहे. या आमरण उपोषण स्थळापासून पासून त्यांच्या रोड रोडाच्या बाजूला ते बसलेले आहेत. त्यांच्या घर हाकेवर आहे. या इथून चारदा येणं जाणं करत असतील, परंतु अजूनही त्यांनी या आमरण उपोषणास्थळी त्यांनी दोन मिनिटाची भेट दिली नाही.
कधी काळी प्रकल्पग्रस्ताचे मोठे नेते म्हणून उदयास तेच आले आणि असं असताना आज प्रकल्पग्रस्तांच्या परिवारातील प्रकल्पग्रस्तांची थट्टा सुरू आहे. कुठेतरी त्यांना एक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून बनवून सोडलेलं आहे.
हे त्यांचे धोरण नाही, त्यांच्या पक्षाचे धोरण आहे. त्यामुळे त्यांनी आश्वासन दिले होते की आम्ही आमची सरकार आल्यानंतर आम्ही दोन करोड लोकांना दरवर्षी रोजगार देऊ. दिलं का? महागाई कमी करू केलं का? बेरोजगारी कमी करू केलं का? आणि त्यांनी प्रत्येकाला काम देऊ, हाताला काम देऊ असं दिलं बोलले, तर अजूनही कोणत्या प्रकारचं केलं नाही. उलट त्यांना पाच ऐंशी करोड लोकांना त्यांनी भिकारी बनवला, पाच किलो तांदूळ देऊन त्यांना फक्त भिकारी बनवण्याचं काम केलेलं आहे, रोजगार देण्याचं काम केलं नाही. हे कंट्रोलचा धान्य जे मिळत आहे हा कशाला देता तुम्ही? अहो मित्रांनो, त्यांना स्वाभिमानी बनवा, त्यांच्या हाताला काम द्या. तुम्ही भीक देण्यासारखी दोन किलो पाच किलो तांदूळ देऊन त्यांना भिकारी बनवण्याचा सरकारचा षडयंत्र आहे, म्हणून त्यांच्या हाताला काम द्या. महाराष्ट्रातले काही प्रकल्प या भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे सरकार स्थापित झाली तेव्हापासून हे प्रकल्प खूप प्रकल्प गेले आहेत. आणि ज्यावेळेस हा कोराडी प्रकल्प किंवा विदर्भातले जेवढे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाच्या जमीन घेते वेळेस महाराष्ट्र सरकारने त्यांना भरोसा दिला होता की तुम्ही आम्हाला जमीन द्या, तुमच्या कुटुंबातल्या एका माणसाला आम्ही नोकरी देऊ. परंतु अजूनही पंधरा वीस वर्ष झाले नोकरी दिली नाही आणि दिली ही प्रशिक्षक म्हणून दिलेली आहे. आणि मग ते पंधरा वर्ष काम केले, वीस वर्ष काम केले, त्याची वय जर पंचेचाळीस वर्षाची झाली तर पुन्हा त्याला कामावून कमी करतात आणि पुन्हा त्याची इंटरेस्ट घेऊन पुन्हा त्याला कामाला लावतात.
बरं, आता या ठिकाणी जेवढे लोक प्रशिक्षण घेऊन राहिले या लोकांना मेडिकलची सुविधा नाही, पी एफ नाही, कुठल्याही सुविधा नाही. काही कमी जास्त झालं तर त्यांच्या परिवाराला समोर फ्युचर काय फ्युचरमध्ये काय भविष्य पण नाही.
हे सरकारचं धोरणच आहे की सरकारचं धोरण हे आहे की ज्यांच्या हाताला काम आहे त्या त्याच्या त्याला रिकामा करणे आणि जे बेरोजगार आहे त्याला भीक मागण्यास लावणे आणि जो शेतकरी आहे त्याच्या धान्याला भाव मिळणे नाही आणि उलट त्या कास्तकाराला पुन्हा ते धान्य फुकटमध्ये देऊन त्याला भिकारी बनवण्याचं काम हे सरकार करत आहे.
आता तुम्ही या ठिकाणी आंदोलन स्थळी आलेले आहेत, या ठिकाणी तुमचं याला समर्थन आहे, त्यांच्या लढायला तुमचं समर्थन आहे का?
आमच्या पक्षाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पूर्णपणे या आंदोलन आमच्या समर्थन आहे. आणि या आंदोलनाला मी सांगतो की आम्ही तुम्ही या इथला स्थानिक आमदार, इथला उपमुख्यमंत्री यांच्या गाड्या थांबवा, यांच्या घरासमोर धरणा प्रदर्शन करा, नाक दाबल्याशिवाय हे कोण उघडणार नाही, म्हणून यांच्याकडे तीव्र आंदोलन यांच्या घरावर आपण
उद्या भविष्यामध्ये स्थानीय आमदार माजी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जसं आपण आता म्हटल्याप्रमाणे त्यांच्या घराला जर घेराव जर समजा या प्रशिक्षणार्थ्यांनी केलं तर त्या घेरावामध्ये आपण सहभागी होणार का?
शंभर टक्के आम्ही मी एकटा नाही, माझ्या संपूर्ण शिवसैनिक घेऊन आम्ही त्याला आंदोलनात सामील होऊ आणि यांना न्याय मिळवण्यासाठी जे जे करता येईल आमचा पक्ष करेल, खंबीरपणे करेल.
या ठिकाणी nagpur जिल्ह्याचे संघटक आहेत राधेश्यामजी हटवार, आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हटवार, तर या ठिकाणच्या या बेरोजगारांची बेरोजगारी गरिबी दूर होईल असं तुम्हाला वाटतं?
सरकार सरकारचे मनसुबे काही चांगले नाही. नोकऱ्या कमी करायच्या सरकारचा हा डाव आहे आणि त्याच्यामुळे बेरोजगारी कमी करतील असं वाटत नाही. घोषणा मात्र निवडणुकीपुरत्या द्यायच्या आणि आम्ही रोजगार देऊ असं म्हणायचं आणि दोन करोड रोजगार वर्षाला देणार होते तर तेही झालं नाही आणि त्याच्यामुळं काय होईल सांगता येत नाही. पण सरकार निव्वळ हात देणारं सरकार आहे, आश्वासन देणारं सरकार आहे आणि वेळ काढून गुंगीचं औषध देऊन आज पूर्ण देशात गुंगीचं औषध दिलं जात आहे आणि रामनामासोबत त्यांच्या डोक्यात रामनाम भरते आहेत, पण त्या रामनामाच्या हृदयात असलेल्या रामाच्या खाली पोट आहे आणि त्या पोट भरायला हाताला काम पाहिजे.
आता आपण रामलल्लाचा विषय सांगितलेला आहे, ठीक आहे, दैवत आहे, त्याची पूजा झाली पाहिजे, रामलल्लाचं आगमन झालं पाहिजे, विधिवत झालं पाहिजे, यात काही वाद नाही, शंका नाही.
बिलकुल झाली पाहिजे, बिलकुल झाली पाहिजे, वाद नाही.
पण या ठिकाणी खरोखरच जसं सरकार म्हणते की सर्वांच्या घरी आता दिवाळी सारखं रामलल्लाचं आगमन झालं पाहिजे, दिवाळी साजरी करा. आता हे बिचारे बेरोजगार बिचारे चार दिवसापासून पाच दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. खरोखर यांच्या घरी दिवाळी आहे का? आणि रामलल्लांचं आगमन एकीकडे होत आहे आणि इकडे बिचारे बेरोजगार उपाशी बसलेले आहेत.
ज्या देशात गरिबांना अन्न फुकट वाढलं जात आहे म्हणजे गरिबी आहे हे सरकार कबूल करते आहे. म्हणजे शरीर सरकारला माहित आहे की यांच्या घरी खायला अन्न नाही म्हणून सरकार हे अन्न देते आहे. जर अशी परिस्थिती असेल तर त्यांनी दिवे कुठून लावावे आणि दिव्याला तेल कुठून घालावं? त्याची परिस्थिती जी आहे मरणासन्न झालेली आहे. तो त्याच्या हाताला काम नसल्यामुळं, बेरोजगारी असल्यामुळं त्या गरिबाची अवस्था जी आहे फाटकी फाटकी झालेली आहे आणि त्याच्यात तरी दिवाळी शक्य नाही. दिवाळी फक्त त्यांच्या लोकांची आहे, ज्यांना त्यांनी मोठं केलं त्यांची आहे.
कुठेतरी असं बघण्यात येते की रामलल्लाचं आगमन होत आहे, बावीस तारखेला मोठा इव्हेंट करायचा आहे. या झोपडपट्टी परिसरामधील जे छोटे छोटे मंदिर होते त्या ठिकाणी कधी भाजपचे नेते कार्यकर्ते कधी घुसले नव्हते. या ठिकाणी तिथे जाऊन झेंडे देणं, बँड वाजवणं, त्यांना पाच पाच दहा दहा हजार रुपये त्यांना डोनेट करणं चालू आहे, घरोघरी झेंडे लावणं चालू आहे. कुठेतरी हा इव्हेंट म्हणजे रामाला हायजॅक करून टाकलं असं वाटत नाही का?
राम काही हायजॅक होणार नाही. राम हा सर्वांचा आहे. राम कसा हायजॅक होऊ शकतो? राम हा माझा आणि तुमचा सर्वांचा हा राम आहे.
कुठेतरी कुठेतरी प्रभू रामाला भाजपचा एक त्यांनी उमेदवार बनवलेला आहे, असं एक चित्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशभरात होत आहे.
प्रभू बरोबर आहे. हा इलेक्शन हा इलेक्शन इव्हेंट करून राहिले आणि दोन हजार चोवीस लोकसभा इलेक्शन आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे ते रामाला हायजॅक करते करतो अशा पद्धतीने वाटत आहेत. पण राम हायजॅक होणार नाही. राम हा राम आहे आणि तो राम त्यांना निवडणुकीत त्या इलेक्शनच्या माध्यमातून दिसून येईल, तेव्हा त्यांना वाटेल की आम्ही कोणत्या रामाबरोबर होतो. खरा राम जो आहे माणसात आहे. या माणसांमध्ये ज्या हृदयामध्ये राम आहे त्या रामाला त्याच्या बेरोजगार करून त्या लोकांना अशा अवस्थेला आणून जर राम पूजत असतील तर तो राम प्रभू रामचंद्रच त्यांना कुठेतरी
कोराडीमध्ये दोन नवीन म्हणजे प्रस्तावित युनिट आल्याच्या नंतर खरोखर या भागातील बेरोजगारांची बेरोजगारी दूर होईल की ठेकेदारच परत करोडपती अरबपती बनतील या भागात?
तर संपूर्ण संपूर्ण शासनाचं धोरणच आहे ठेकेदार बनवणं. भरतीपासून पहा, परीक्षापासून, परीक्षा पोर्टलपासून, परीक्षा घेण्यापासून तर सर्व सर्व ठिकाणी त्यांनी ठेकेदार निर्माण केलेले आहेत. आणि ते ठेकेदार जे आहेत ते त्यांच्या जवळच्या कंपन्या आहेत, त्यांच्या आमदार खासदार यांच्या कंपन्या आहेत आणि त्याच्यामुळे फक्त ठेकेदारीच इथे दिसणार आहे. पुढे शासकीय नोकऱ्या खतम करण्याचा डाव आहे आणि खाजगीकरण बहुतांश खाजगीकरण केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे नोकऱ्या ज्या आहेत ते ठेकेदारी पद्धतीवर राहतील असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून ती फौज कशी मिळेल त्यांना काम करायला, त्यांना या सर्व झेंडे बिंडे लावायला, आणि त्याच्यामुळे सरकारी नोकरी लागला तर तो झेंडा लावत नाही आणि त्यांना पाहिजे खाजगीकरणाची टीम झेंडे लावायसाठी, आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
देखील मला प्रामाणिकपणे वाटते. खरं तर मगाशी बोलले होते साहेब की त्यांच्या घराच्या इथले जे एक आहे माजी ऊर्जा मंत्री, त्यांच्या घराला घेराव घालायचा आहे तर तुम्ही चालाल का? तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकावर नाव राहील राजेश बावनकुळेचं. ते नाव तुम्ही आता नोट करू शकता. तुमच्या खांद्याला खांदा लावून, तुमच्या मागे नाही, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत या लढ्यामध्ये जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे सोबत राहून. परंतु पुन्हा एकदा सुरुवातीला बोललो होतो ते नक्की प्रश्न त्यांना विचाराल का साहेब आम्ही तुमच्यासाठी काही नाही केलं आणि तुमच्यासाठी काका नाही केलं आणि तुम्ही आमच्यासाठी काय केलं, हा नक्की प्रश्न त्यांना विचाराल. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली स्वच्छ राजकीय भूमिका तुम्ही मतदानाच्या रूपामध्ये व्यक्त कराल आणि योग्य व्यक्तीला संधी द्याल. यावेळी इतकंच बोलतो. आपण मला बोलण्याची संधी दिली.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.